मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजयची बायको खूप रडत असते आणि म्हणते, माझं कुंकू पुसलं गेलं, माझा नवरा गेला. मग आता सत्याला तिची खूपच दया येते. तो म्हणतो, ताई माझ्याकडे एवढे पैसे आहेत ते ठेवा तुमच्याकडे, आता सध्या एवढेच आहे, नंतर बघेन मी. मग आता ती पैसे घेते खरं आणि म्हणते की एवढ्याशा पैशांचं मी तरी काय करणार आणि माझा नवरा गेलाय म्हटल्यानंतर या पैशांचं तरी मी काय करणार, असं म्हणून ती खूप म्हणजे खूपच रडू लागते. तेवढ्यातच संजयचा मुलगा तेथे येतो. तो थोडा लहान असतो. सत्या मीराला पाहत नाही. तो म्हणतो, चल ना आई, आई अगं आपल्याला पिक्चर बघायला जायचंय ना, अगं खूप उशीर होतोय. मग आता ती जरा घाबरते की यांना समजलं तर. तेव्हा ती त्या मुलावरच रागवते आणि म्हणते, इथे आईच्याच आयुष्याचा पिक्चर झालाय आणि तुला काय रे पिक्चर बघायला सुचतंय. तेव्हा आता आई ओरडली म्हणून तो मुलगा खूप घाबरतो आणि रडू लागतो. मीरा संजयच्या बायकोच्या प्रत्येक हालचालींकडे लक्ष देत असते. तिला नक्कीच समजलेलं असतं की काहीतरी गडबड आहे. आणि मग तो लहान मुलगा जेव्हा खूप रडू लागतो तेव्हा त्याची आई म्हणते, बाळा रडू नकोस, आपण नंतर जाऊयात पिक्चर बघायला, जा आता तू बरं, असं म्हणून ती त्याला आतमध्ये जायला सांगते. त्यानंतर वेड्यासारखी रडत त्या संजयची बायको म्हणते, अहो त्या दिवशी ते आम्हाला पिक्चर बघायला घेऊन जाणार होते, पण ते ना आलेच नाही परत, आणि आता हा पोरगा ना रोजच आपला हट्ट करत बसतो, आता त्याला कसं समजवायचं ना मलाच कळत नाही. तेव्हा सत्याला वाईट वाटतं. तो म्हणतो, काळजी घ्या तुम्ही तुमची, आता आम्ही येतो, असं म्हणून तो मीराला म्हणतो की चल धुमकेतू. तेव्हा मीरा म्हणते हो, असं म्हणून दोघेही घराबाहेर पडतात. तर आता संजयची बायको अजूनच मोठ्या मोठ्याने रडण्याचं नाटक सुरूच ठेवते आणि ते दोघेही तेथून गेल्यानंतर लगेच आपले अश्रू पुसते आणि पदर व्यवस्थित करत मंगळसूत्र वर काढून ठेवते आणि त्या दोघांकडे पाहतच राहते. त्याने मीरा अगदी शांतपणेच घरी निघालेले असतात. सत्या म्हणतो, माझ्यामुळेच त्यांच्यावर एवढी मोठी वेळ आली आहे. तेव्हा मीरा विचारते, कसली वेळ हो? अहो मला तर सगळी गडबडच वाटतेय ही. तेव्हा सत्या विचारतो, कसली गडबड? मीरा म्हणते, अहो तुम्हाला हे विचित्र नाही वाटत का सगळं? तेव्हा सत्या म्हणतो, अगं धुमकेतू, त्यांच्याबरोबर जे काही घडलं ना ते सगळं विचित्र होतं. मीरा म्हणते, अहो जरा विचार करा की, कारण त्या माणसाला जाऊन एक महिनासुद्धा नाही झाला आणि त्या माणसाचे आईबाबा अगदी आमरस ओढतायत, ते सुद्धा अगदी वाटी वाटी भर. आणि तुम्हाला समजलं नसेल पण चवी चवीने खात होते हा ते आमरस. आणि त्या माणसाची आई घरात काय चाललंय हे बघण्यापेक्षा त्या सिरियलमध्ये काय चाललं हे बघण्यातच तिचा जास्त इंटरेस्ट होता. आणि मला सांग, पोरगा गेल्यानंतर सारखं सारखं टीव्ही लाव टीव्ही लाव असं कोण बोलत असतं हो? आणि तो बारका पोरगा होता ना, तो तर अगदी टापटीप तयार होऊन आला होता बाहेर, तुम्ही पाहिलं नाही का? कारण त्यांचं पिक्चरला जायचं ना आधीपासूनच ठरलेलं होतं. आणि मेन म्हणजे तिने जेव्हा आपण गेलो तेव्हा दरवाजा उघडला ना तेव्हा तिच्या गळ्यात मंगळसूत्र होतं आणि तिने टिकलीसुद्धा कपाळावर लावली होती. आणि आपण जसं त्या माणसाबद्दल विचारलं तसं तिने ते मंगळसूत्रसुद्धा लपवून टाकलं आणि ती टिकली होती ना तीसुद्धा काढून टाकली. तिने मंगळसूत्र लपवलं म्हणून काय झालं, कारण तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र हे होतंच. हे मीराला आता सगळं आठवतं. तेव्हा सत्या म्हणतो, एवढ्या लवकर त्या बाईला तिचं मंगळसूत्र काढणं जड जात असेल, तिलाही नवऱ्याची आठवणसुद्धा येत असेल ना. आणि त्या पोराचं काय, तर पोरगं हे लहान लेकरू आहे, कारण बाप घरातून बाहेर पडताना म्हणाला होता की पिक्चरला जाऊ आणि मग बापाचा ॲक्सिडेंट झाला, तेव्हापासनं खुळ्यावणी करते ग ते. आणि तुला सांगू त्या म्हाताऱ्या माणसांचं काय घेऊन बसली. अगं तो म्हातारा पाहिला ना की कसा थरथर थरथर कापत होता आणि त्या म्हातारीचं तर नीट ऐकू सुद्धा येत नव्हतं, कारण ती सून काय बोलती ना तिलाच ते कळत नव्हतं. ह्या म्हातारा माणसांचं ना खूप विचित्र असतं ग, कारण एकदा का असे म्हातारे झाले ना तर लहान लेकरावानेच वागायला ते सुरुवात करतात. आता सत्याने हे सगळं काही सांगून देखील मीराचा त्याच्यावर काडी मात्र विश्वास बसत नाही. ती म्हणते, बरं हे जाऊ द्या सगळं, दहाव्यानंतर फोटो लावतात बरोबर मेलेल्या माणसाचा, त्या माणसाचा फोटो तरी होता का घरात, तुम्ही पाहिला का? मी तर सगळीकडे पाहिलं पण मला नाही कुठे दिसला. तो म्हणतो, अगं आतल्या खोलीत लावला असेल. मीरा म्हणते, नाही हो, कारण तुम्ही बोलताय ना एवढं सोपं नाही आहे हे प्रकरण, नक्कीच काहीतरी गडबड आहे, मी तुम्हाला सांगतेय बघा. तेव्हा सत्या म्हणतो, बरं ठीक आहे, आपण ते नंतर बघू, आता इथनं जाऊया, चल बरं. तेव्हा सत्या आणि मीरा आता तेथून जायला निघतात. त्यानंतर मार्केटमधून जात असताना आता मीराला खूपच तहान लागते, त्यामुळे आता तिचा घसासुद्धा कोरडा पडलेला असतो. ती म्हणते, अहो मला खूप तहान लागली आणि पाहिजे तेवढं घेऊन येता का प्लीज. मीरा तेथे थांबते तर सत्या पाणी आणण्यासाठी जातो. मग आता एक बॉटल तो पाण्याची विकत घेतो. इकडे मीरा मात्र शांत उभी असते, पण तिच्या मनातून आता त्या बाईचं सगळं बोलणं, त्याचबरोबर तिने ज्या मंगळसूत्र लपवलेलं असतं, त्याचबरोबर टिकली काढून ठेवलेली असते, हे सगळे प्रसंग सारखे सारखे आठवत असतात. तेवढ्यातच आता मीराला समोरून कोणीतरी येतं आणि जोरातच चुकून धक्का मारतं. मीरा म्हणते, अरे काय चाललंय काय तुमचं? तेव्हा तो संजयचा असतो आणि तो म्हणतो, सॉरी सॉरी हा ताई, अहो मी जरा गडबडीत होतो ना आणि म्हणूनच जरा चुकून धक्का लागला, खरंच हा खरंच सॉरी ताई. मग मीरा आता त्याच्याकडे पाहत राहते. तिला आता रिमाइंड होतं, ती तो व्हिडिओ लगेच आठवून पाहते की आता ज्या माणसाचा मृत्यू झाला होता त्या ॲक्सिडेंटमध्ये तो हाच माणूस आहे, हे तिला आता समजतं. त्यामुळे ती त्याच्यावरून नजरच हटवत नाही. तो आता जेव्हा जायला निघतो ना तेव्हा मीरा त्याची कॉलरच पकडते आणि म्हणते, ए MG रोडला तुझाच ॲक्सिडेंट झाला होता ना? तेव्हा तो संजय आता खूपच घाबरतो आणि घामाघूम होतो.
त्याला एका क्षणातच मीराने असा प्रश्न विचारल्यानंतर घाम फुटतो आणि तो तिच्याकडे पाहतच राहतो. इकडे सत्याने पाण्याची बॉटल घेतलेली असते आणि त्याचं लक्ष मीराकडे जातं. तर मीराने एका माणसाची कॉलर पकडलेली असते हे सत्याला समजतं. संजय म्हणतो की ताई हे असं झालं ना, असं म्हणून तो पुढे काहीतरी सांगणार इतक्यात मीरा विचारते, म्हणजे हे सगळं नाटकच होतं ना, म्हणजे माझ्या नवऱ्यावर न केलेल्या गुन्ह्याची केस चालू आहे, तू आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनात यायचं असं ती रागातच त्याला म्हणते. आता गुन्हा कबूल करायचा आणि माझ्या नवऱ्याला सोडवायचं असं ती रागातच त्याला म्हणते. तेव्हा आता तो खूपच घाबरतो, त्याला काहीही सुचत नाही. मग आता तो इकडे तिकडे पाहतो आणि मीराचा हात पटकन सोडवून घेत तेथून पळून जायला निघतो. तेव्हा मीरा त्याच्या पाठीमागे ए ए थांब जरा असं करून धावत असते. मग आता सत्या तितक्यात तेथे येतो आणि धूमकेतू काय ग कोण होतं ते असं विचारतो. तेव्हा मीरा म्हणते की अहो तो ॲक्सिडेंटमध्ये मेलेला माणूस होता ना, तोच तो होता. हे ऐकून सत्यालाच आता मोठा धक्का बसतो आणि तो मीराकडे अगदी आश्चर्याने पाहतो. तेव्हा सत्या विचारतो, काय अगं पण तो तर मेलेला आहे ना? मीरा म्हणते तेच सांगतेय मी, तो मेलेला नाही आहे, तो जिवंत आहे. तेव्हा सत्या विचारतो पण हे कसं शक्य आहे? मग मीरा म्हणते काल आपण फोटो बघितला ना, तोच हा माणूस होता आणि जेव्हा मी त्याला प्रश्न विचारला ना तेव्हा तो पळून गेला. आता सत्याला सुद्धा हे सगळं ऐकून जरा शॉकच बसतो. तो विचारतो काय? मग मीरा म्हणते अहो तुम्हाला समजतंय का, तुम्ही काही केलंच नाही आणि तो ॲक्सिडेंट होता ना तो सगळा काही खोटाच होता आणि तुमच्यावर लागलेले सर्व म्हणजे सर्व आरोप हे खोटे आहेत असं म्हणून आता मीराला खूपच आनंद होतो आणि सत्या अगदी चलबिचलच होऊन जातो की आपल्या भोळेपणाचा साधेपणाचा एवढा मोठा गैरफायदा घेतला जातोय आणि कुणाला न समजता फक्त माझ्या बायकोलाच ते समजलंय असं म्हणून तो मीराकडे आणि त्या पळणाऱ्या माणसाकडे पाहतच राहत. मग आता सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात, कारण आता त्या दोघांना खूप मोठा पुरावा सापडलेला असतो की संजय जिवंत आहे आणि सत्यावर लागलेला आरोप हा खोटा आहे. दुसरीकडे निरूपा ही खूप टेन्शनमध्ये असते. तिचे कानातले सुद्धा सत्याने काढून घेतलेले असतात, त्याचबरोबर देविकाच्या बांगड्यासुद्धा, म्हणून ती सत्याच्या नावाने बोटं मोडत असते, त्याच्या विरुद्ध बोलत असते आणि म्हणते आमच्या दोघींचेही दागिने काढून घेतले तरीही माज बघा त्याचा. पण नाही नाही निरूपा, हे सगळं ना आता थांबायलाच हवं आणि हे तेव्हाच थांबेल जेव्हा देविकाच्या घरचे देविका आणि पंकजचं लग्न हे मान्य करतील आणि देविकासाठी काहीतरी करतील. आणि हे सगळं बघून ते थोडीच तिला इथे राहू देणार आहेत, कारण ते मोठं घर देतील, पैसा देतील आणि गाडीसुद्धा देतील आणि मग देविका मला आणि पंकजला तिच्या त्या नवीन घरामध्ये सुद्धा घेऊन जाईल अशी स्वप्न दिवसाढवळ्या निरूपा आता रंगवू लागते. त्यानंतर देविका आता बाहेर कुठेतरी चाललेली असते तेव्हा निरूपा विचारते, देविका अगं काय गं, त्या दिवशीनंतर तुझ्या भावाने काही फोन बिन केला की नाही तुला? मग देविका जरा घाबरते, तिला काय सांगावं सुचत नाही.
तेव्हा निरूपा म्हणते, अगं तुझा भाऊ बिझी असेल, पण तू करायचास की गं त्याला फोन. आता हे बघ, समोरून माहेरची माणसं तुझ्याबरोबर एवढी चांगलं वागतायत तर आपण सुद्धा त्यांच्या टचमध्ये राहायला नको का? तेव्हा देविका म्हणते, हो राहायला तर हवंच ना, आता मीच कॉल करते, तू बोल तुझ्या भावासोबत, असं निरूपा म्हणते. त्यावेळी देविका खूपच घाबरते आणि म्हणते, ही म्हातारी चक्रम आहे का? आता त्या मॅनेजरला ना हिने फोन केल्यानंतर आयतच कुळीत मिळेल, काहीही करून हिला थांबवायलाच हवं, असं म्हणून ती डोक्यालाच हात लावते. निरूपा आता त्याचा नंबर शोधत असते. तेव्हा निरूपाला आता तो नंबर सापडतो. तर देविका म्हणते, आई अहो किचनमध्ये काही ठेवलंय का, काही जळतंय का? मग आता निरूपा म्हणते, अरे देवा, मीच काहीतरी गॅसवर ठेवून आले की काय, असं म्हणून ती मोबाईल तेथेच ठेवते आणि धावतच किचनकडे जाते. त्यानंतर आता निरूपा जेव्हा तेथून जाते ना तेव्हा देविका लगेच तिचा मोबाईल हातात घेते आणि त्यामध्ये देविकाच्या भावाचा म्हणजे त्या मॅनेजरचा जो नंबर असतो ना तो पूर्णपणे डिलीट करून टाकते आणि तेथून पार्लरला जाण्यासाठी निरूपाला न सांगता निघते. आतमध्ये आता निरूपा किचनमध्ये येते आणि समोर पाहते तर गॅसवर काहीही नसतं, म्हणून ती त्या गॅसकडे पाहतच राहते आणि म्हणते, अरे देवा, गॅसवर तर काहीच नाही आहे आणि हा वास नक्की कुठून येत होता, पण जाऊ दे मरू दे, देविकाला ना सांगायला हवं, असं म्हणून ती आता बाहेर येते आणि हॉलमध्ये आल्यानंतर देविकाला आवाज देते, पण देविकाच आता तेथे नसते. मग आता ती म्हणते, देविका गेली असेल, उशीर झाला असेल तिला, जाऊ देत, आता मीच कॉल करते, असं म्हणून ती आता त्या मॅनेजरला कॉल करणार असते. आता मोबाईल हातात घेतल्यानंतर ती म्हणते, कोणत्या नावाने नंबर सेव्ह केला आहे ना ते सुद्धा आठवत नाही आहे, पण आता मला शोधत बसावं लागेल. आता भाऊ भाऊ नक्की कसला भाऊ, देविकाचा भाऊ की काय नाव सेव्ह केले लक्षातच येत नाही. तर दुसरीकडे सत्या आणि मीरा हे दोघेही पुन्हा संजयच्या घरी येतात. दरवाजा ठोठवतात, परंतु दार उघडच असतं. मग आता ते दार उघडून आतमध्ये जातात. तेथे गेल्यानंतर घरामध्ये आसपास पाहतात तर तेथे कुणीही नसतं. मग आता मीरा म्हणते, अहो इथे तर कुणीच नाही आहे असं वाटतंय, कारण त्यांना समजलं असेल आपण त्यांच्या मागावर आहोत म्हणून घर सोडून कुठेतरी ते पळून गेले असतील. तेवढ्यातच आता संजयची बायको आणि मुलगा बाहेर येत असतात. तर आता तो म्हणतो, मम्मी आज आपण जायचंय ना गं पिक्चरला. ती म्हणते, हो अरे बेटा आपण जायचंय आज पिक्चरला, सांगितलं ना एकदा. आणि तिचं लक्ष समोर जातं तर सत्या आणि मीरा तेथे आता उभे असतात. मग ती खूपच घाबरते. तेव्हा सत्या आणि मीराला पाहून ती घाबरलेली असते आणि विचारते, काय हो तुम्ही आतमध्ये कसे आलात? मग आता सत्याही खूप रागात त्या बाईकडे पाहत असतो. तेव्हा आता मीरा म्हणते, तुम्ही आतून दरवाजा बंद केला नव्हता ना, म्हणून आम्हाला आतमध्ये सहज येता आलं. तेव्हा सत्या म्हणतो, काय हो ताई, मगाशी तर तुम्ही खूपच वेगळ्या अशा दिसत होतात आणि आता तर खूपच वेगळ्या दिसत आहात. अहो कुठे नक्की चालला कुठे आहात एवढं चांगलं आवरून, असं तो आता जाब विचारतो.
तेव्हा सत्याच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं तिला कळत नाही. ती जरा घाबरतच म्हणते, यांची आठवण म्हणून मी ह्या मुलाला पिक्चर बघायला घेऊन जात होते, असं ती खोटं सांगते. सत्या विचारतो, मग एवढं आवरून सावरून ते पण टिकली मंगळसूत्र घालून पिक्चरला चालले आहात का? तेव्हा ती टिकलीला हात लावते आणि मंगळसूत्राला देखील. सत्या म्हणतो, नाही नाही, आता राहू देत आणि आता ना खरंच काही काढायची गरज नाही. आता मला सांगा तुमचा नवरा आहे कुठे? असं विचारल्यानंतर ती बाई आता खूपच घाबरते. दुसरीकडे सुजित कुमार त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो तेव्हा संजय तेथे जातो. संजयला पाहून रागातच सुजित कुमार विचारतो, काय रे, तुला इथून गायब व्हायला सांगितलं होतं आणि तू इथे काय करतोस? त्या सत्याने जर तुला बघितलं ना तोच तुला गायब करेन, समजलं? त्या सत्याने तुला बघितलं नाही ना, असं तो सारखा विचारतो. मग संजय म्हणतो, साहेब सत्याने नाही बघितलं पण. तर तो विचारतो, काय पण? पण काय नक्की बोल पटकन. मग सुजित कुमार म्हणतो, त्याच्या बायकोने ना मला ओळखलं. असं म्हटल्याबरोबरच आता सुजित कुमार खूपच घाबरतो. दुसरीकडे आता मीरा म्हणते, अहो सांगा ना बाई, नक्की काय चाललंय तुमचं? ती म्हणते की अहो असं का करताय तुम्ही, तुम्हाला तर सगळं माहीतच आहे ना की हे या जगामध्ये नाही आहेत आता. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बापरे, पण तुमचा खूप जीव होता ना तुमच्या नवऱ्यावर. मग ती रडण्याचं नाटक करत म्हणते, हो खूप जीव होता माझा आणि त्यांच्या आठवणीशिवाय एक दिवससुद्धा नाही गेला आणि म्हणून तर त्यांना आवडतात त्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो ना, आमरस पिक्चर वगैरे असं. तेव्हा मीरा म्हणते, एक राहिलं ना अजून TV serial. संजयची बायको रडते आणि म्हणते, अहो काय सांगू, दिवसभर त्यांच्या फोटोसमोर मी बसते आणि रडत असते, असं म्हणून ती अजूनच रडण्याची नाटकं सुरू ठेवते. तेव्हा सत्या मात्र टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, अरे वा, खूपच प्रेम आहे हो तुमचं तुमच्या नवऱ्यावर. मग सत्या इकडे तिकडे पाहतो आणि विचारतो, काय कुठे आहे कुठे? तेव्हा ती त्याच्याकडे आश्चर्याने पाहते. सत्या म्हणतो, अहो तुम्ही ज्या फोटोसमोर बसून दिवस दिवस रडत असता तो फोटो नेमका आहे तरी कुठे? मला तर कुठे दिसेनासा झालाय. मग आता ती म्हणते की तो फोटो आतमध्ये. मीरा आता तिला काहीच एक शब्द तोंडातून काढू देत नाही. ती म्हणते, का वागतीयस ग तू असं? अगं तुझा नवरा खरंच या जगात नाहीये का? मग आता ती संजयची बायको रडतच म्हणते की अहो असं काय करताय ताई, कोणती बायको आपल्या कुंकवाचा धनी गेलाय अशी खोटं सांगणार आहे, सांगा बरं. आणि नवरा गेलेल्या बाईला असे प्रश्न विचारू नयेत कधी. तेव्हा तो लहान मुलगा अजूनच मोठ्याने ओरडतो, आई पिक्चर. त्यानंतर सत्या खिशातून मोबाईल काढतो आणि लगेच त्या पोराला लहानशा फोटो दाखवतो आणि विचारतो, बाळा हे कोण आहे? तो म्हणतो, बाबा आहेत. मग ती संजयची बायको खूपच घाबरते. सत्या पुन्हा तिला फोटो दाखवत विचारतो की काय, हाच आहे ना तुमचा तो गेलेला नवरा? तेव्हा ती जरा गडबडते आणि घाबरते सुद्धा. दुसरीकडे सुजित कुमार विचारतो, काय बोललास काय तू? तेव्हा संजय म्हणतो, काही नाही अहो, त्याच्या बायकोने मला जरा पाहिलं आणि मला ओळखलं सुद्धा. सुजित कुमार सनकन त्याच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो, सांगितलं होतं ना तुला, सांगितलं होतं की नाही दिसायचं नाही इकडे म्हणून. तेव्हा तो घाबरतच म्हणतो, हो मी गायबच होतो, परंतु बायकोची आठवण आली आणि म्हणून तिला भेटायला चाललो होतो. मग त्यानंतर बायकोला म्हणालो की सिनेमा हॉलमध्ये तू ये, कारण तिथे काळोख असतो ना, तिथे बोलता तरी येईल आणि मुलाला तरी बघता येईल, त्याच्याबरोबर थोडा वेळसुद्धा घालवता येईल. पण जाताना त्या सत्याच्या बायकोने मला बघितलं आणि सगळा घोळच झाला. तेव्हा सुजित कुमार ओरडतो आणि म्हणतो, आता ना मीच तुला पिक्चर दाखवतो, असं म्हणून तो पंटरला सांगतोय, दाखवा रे याला पिक्चर चांगला दनादन. मग ते पंटर दोघेही त्या संजयजवळ येतात आणि त्याला बदडू लागतात. तेव्हा ते त्याला आता खूपच मारतात. मग संजय म्हणतो, माझं चुकलं, मला असं मारू नका, प्लीज प्लीज मारू नका, अशी तो रिक्वेस्ट करतो. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, अरे पैसे तर तू अगदी दाबूनच घेतलेस ना, अरे एक काम धड तुला करता आलं नाही. मग आता तो रिक्वेस्ट करू लागतो, तुम्ही सांगाल ना तसंच मी करेन, काय करायचं सांगा. तेव्हा आपली जी सिक्रेट जागा आहे ना तेथे याला घेऊन जायचं आणि तिथून बाहेर काढायचंच नाही, असं सुजित कुमार म्हणतो. मग आता संजयला पुन्हा सुजित कुमारच्या त्या सिक्रेट जागेवर घेऊन जायला पंटर निघतात. मग आता संजय त्यांच्यासोबत जातो. तेव्हा आता सुजित कुमार डोकं खाजवू लागतो आणि आपला जो केसांचा वीग लावलेला असतो ना तो वीगच काढून फेकतो आणि म्हणतो, तुझ्या या पिक्चरच्या नादात ना माझाच क्लायमेट झाला आहे इथे, असं म्हणून तो आता आपला टक्कल चोळत राहतो. दुसरीकडे सत्या आणि मीराला आता राग आलेला असतो म्हणून ते संजयच्या बायकोला झाप झाप झापतात आणि मग त्यानंतर मुलासमोर उगीच लहान तमाशा नको म्हणून सत्या प्रेमानेच बाळाला म्हणतो की बाळा पिक्चरला जायचं आहे ना, आपण जाऊयात हां, तोपर्यंत तू असा मस्त भांग पाड आणि मग बाहेर ये. तेव्हा तो पटकन आतमध्ये जातो. त्यानंतर मीरा म्हणते, अहो तुमचा तो गेलेला नवरा होता ना, तो आत्ता मला बाहेर भेटला होता. जेव्हा त्याला जाब विचारायला मी सुरुवात केली तेव्हा त्याला मी ओळखलं, तर तो पटकनच माझ्या हातातून निसटला आणि पळून गेला, असं मीरा सांगते. तेव्हा संजयची बायको अजूनच घाबरते. तेव्हा सत्या म्हणतो, तुझा तो ढगात गेलेला नवरा ना इथे सांगलीमध्ये ना घिरट्या घालायला लागलाय आणि आता नाटकं संपली असतील तर खरं खरं बोलायचं. तेव्हा ती काही सांगणार तितक्यात सत्या म्हणतो, खरं बोलायचं आणि जर आता खरं बोलली नाही ना तर तुझ्या नवऱ्याला अख्ख्या सांगलीमधून असा हुडकून काढेन आणि एवढा मारेन एवढा मारेन ना की त्याला असं वाटलं पाहिजे की मी अगोदरच खरं का नाही बोललो, अशी अवस्था त्याची करून सोडेन. तेव्हा ती बाई अजूनच खोटं बोलू लागते आणि मी खरं सांगते असं म्हणू लागते. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, अहो तुमच्यासारख्या खोट्या माणसांमुळे ना लोक एकमेकांवर विश्वास ठेवायची सुद्धा अगदी बंद झाली आहे. तेव्हा आता ती म्हणते की अहो मी खरं सांगते. मीरा म्हणते, आता तरी खोटं बोला, निदान त्या मंगळसूत्राची तरी खोटी शपथ घेऊ नका. तेव्हा ती रडण्याची नाटकं पुन्हा सुरू करते. सत्या म्हणतो, आता बस झाली हा रडायची नाटकं, आता मुकाट्याने सांग तुझा नवरा आहे कुठे. तेव्हा मीरा सुद्धा आता तिला धमकीच देते आणि म्हणते, नीट सांग हा, कुठे आहे तुझा नवरा ते? अजिबात नाटकं करू नकोस. तेव्हा आता ती खूपच घाबरते, रडते आणि तेथे खाली बसते ते की माझा नवरा जिवंत आहे, परंतु आता ते नक्की कुठे आहेत ना ते मला नाही माहीत. माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगते, खरंच मला माहीत नाही आहे आता सध्या ते कुठे आहेत. आणि माझ्या नवऱ्यानेच मला हे नाटक करायला सांगितलं होतं आणि त्यांना त्या बदल्यात कुणीतरी पैसेसुद्धा दिले होते. त्या कोणत्या तोंडाने खरं सगळं काही सांगणार होते असं म्हणून ती रडते. सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो रागात विचारतो, काय लाज नाही वाटत का तुला? अगं नवरा जिवंत असताना असं टिकल्या काढून फिरतेस, हे एवढं सोपं वाटलं का तुला? आणि नात्यांचा तर अगदी बाजारच मांडलाय तुम्ही इथे. हे पैशांसाठीच केलं ना सगळं? बोल ना आता, बोल पटकन, पैशांसाठीच केलं ना? आणि पैशांसाठी तुम्ही एवढ्या खालच्या लेवलला गेलात का? तेव्हा मीरा म्हणते, तुमच्यासारख्या खोटारड्या लोकांमुळे यांना माझ्या नवऱ्याला जेलमध्ये जावं लागलं. यांना तिकडे काय काय सहन करावं लागलं, यांना म्हणजे आम्हा सर्वांना काय काय सहन करावं लागलं. अगं तुला काय सांगू? तेव्हा सत्या म्हणतो, जाऊ दे धुमके तू, अगं कुणाला सांगतेस तू? ज्या बाईला स्वतःच्या नवऱ्याची किंमत कळली नाही त्या बाईला दुसऱ्याचं दुःख किंवा दुसऱ्याच्या नवऱ्याची किंमत काय कळणार? तेव्हा संजयची बायको रडतच हात जोडत म्हणते, माफ करा मला, मला यातलं खरंच काही माहीत नव्हतं. माझ्या नवऱ्याने मला जे सांगितलं फक्त ते मी केलं. मग मीरा आता धमकीच देते, तुझा नवरा आल्या आल्या त्याला आमच्याबरोबर पोलीस स्टेशनमध्ये यायला सांगायचं, समजलं? तेव्हा आता ती घाबरते आणि म्हणते, हो ताई, मी लगेच सांगेन त्यांना पोलीस स्टेशनमध्ये यायला. तेव्हा आता तिला असं घाबरलेलं पाहून सत्या आणि मीरा एकमेकांकडे पाहतात, कारण तिने सगळं सत्य आता सांगितलेलं असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा सत्या इन्स्पेक्टरकडे जातात. त्यांना म्हणतात की यांच्यावर ज्या माणसाला मारल्याचा आरोप आहे तो माणूस जिवंत आहे साहेब. तेव्हा आता वाघमारे तेथे येत, ॲक्सिडेंट नंबर 213 केस ही आहे असं सत्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन सांग. मग तो इन्स्पेक्टर दुसरा असतो, तो म्हणतो, अच्छा हे असं झालं, यांना मेलेला माणूस जिवंत दिसतोय. तेव्हा मीरा म्हणते, अहो साहेब मी खरं सांगते शपथ, अहो तो माझ्यासमोर होता जिवंत. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, याला वाचवायला तुम्हाला नुसता पुरावा शोधून चालणार नाही, त्याला आमच्यासमोर आणावा लागेल किंवा पुरावा आणा काहीतरी आणि प्रश्न पण मिटवा. तेव्हा मीरा म्हणते, मी ठीक आहे, त्या माणसाला तुमच्यासमोर इथे घेऊन येईन, पण माझ्या नवऱ्याने जो गुन्हा केलेला नाही आहे त्या गुन्ह्याची शिक्षा त्याला मिळाली नाही पाहिजे आणि त्याच्यावरचा जो आरोप खोटा आहे तो सुद्धा पुसला गेला पाहिजे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.